मालेगाव तालुक्यातील गाळणे हरण शिकार शिवारात शुक्रवारी संध्याकाळी आलेल्या अतिवृष्टी व तुफान गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. तब्बल 2 तास सुरू असलेल्या जोरदार वादळी वाऱ्यासह गारपिटीने काढणीसाठी आलेला कांदा पूर्णपणे जमीनदोस्त केला. गारांच्या तडाख्याने कांद्याचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले आहे. गेल्या काही महिन्यांपासून कांद्याचे बाजारभाव गडगडल्याने शेतकरी आधीच आर्थिक अडचणीत होते. अशातच कष्टाने जोपासलेले पीक काढणीच्या तयारीत असताना अवकाळी पाऊस आणि गारपिटीने उद्ध्वस्त केल्याने शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. काही ठिकाणी कांदा पूर्णतः गारांनी झोडपला असून नासलेल्या कांद्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. शिवारभर पाणी साचल्याने इतर पिकांचेही मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाल्याने शासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. तसेच विमा कंपनीने त्वरित भरपाई द्यावी आणि शासनाने तातडीने शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर करावी अशी मागणी स्थानिक शेतकरी आणि सरपंच यांनी केली आहे.